स्वामी समर्थ katha समाधानाचा खजिना. एकदा एक श्रीमंत व्यापारी स्वामी समर्थांकडे आला. घर भरलेले धनाने होते, पण मन मात्र कायम अस्वस्थ. तो स्वामींना म्हणाला, स्वामी, माझ्याकडे सर्व काही आहे, पण सुख नाही. स्वामी समर्थांनी जमिनीवर बसलेल्या एका साध्या शेतक्याकडे बोट दाखवले आणि म्हणाले, त्याच्याकडे पाह. शेतकरी थोडी भाजी भाकरी खाऊन कुटुंबासोबत हसत बोलत होता. चेहऱ्यावर अपार समाधान होते. स्वामी म्हणाले, सुख हे धनात नाही, तर समाधानात आहे. ज्याने समाधान स्वीकारले, त्याच्यासाठी दारिद्र्यही श्रीमंती ठरते. त्या व्यापाऱ्याचे डोळे पाणावले. तो समजून गेला, समाधानातच जीवनाचे सर्वात मोठे सुख दडलेले असते. बोध. धन, मान आणि ऐश्वर्य मिळाल्यानेच माणूस सुखी होत नाही. जे आहे त्यात समाधान मानणे आणि जे नाही त्यासाठी मनाला त्रास न देणे, हेच खरे जीवनसुख आहे. स्वामी समर्थ सांगतात, ज्याच्या मनात समाधान आहे, त्याच्या जीवनात देव स्वतः वास करतो. हा व्हिडिओ मित्रांना शेअर करा आणि त्यांनाही समजू द्या, समाधानातच सुख आहे.